लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांचा तब्बल 2.5 लाखांच्या मताधिक्याने विजय झालेला आहे. आपल्यासोबत स्मिता वाघ आहे. काय सांगाल ताई, अखेर या मतदारसंघामध्ये तुमचा विजय झालेला आहे, कसं पाहता विजयाकडे?
प्रथमतः तर सगळ्या आमच्या नेत्यांचे, आमच्या महायुतीच्या सगळ्या सन्माननीय पदाधिकाऱ्यांचे आणि मायबाप जनता जनार्दनचे मी या ठिकाणी खूप धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी भरभरून मतदान या ठिकाणी केलं आणि मला मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून दिलं, त्याबद्दल त्या सगळ्यांचे खूप धन्यवाद. खरं म्हणजे ही निवडणूक लढताना आम्ही खरोखर खूप प्लॅनिंग आणि व्यवस्थित रचना करून आम्ही ह्या निवडणुकीला सामोरे गेलेलो होतो. मोदी साहेबांनी केलेलं काम तर 10 वर्षातलं होतंच, पण ते जनतेपर्यंत पोहोचून त्याचं मतात परिवर्तन करणं हे आमच्यासाठी मोठा टास्क होता आणि त्या माध्यमातून सगळे पदाधिकारी प्रत्येकाने आपापली जबाबदारी त्या ठिकाणी सांभाळली आणि नेत्यांचं पाठबळ तर मोठ्या प्रमाणात होतं. सन्माननीय गिरीश भाऊंमुळेच मला असं वाटतं आजचा दिवस मी हा बघू शकते आहे. सगळे आमचे सन्माननीय नेते देवेंद्रजी आहेत, शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, महायुतीचे सगळे आमचे मंत्री महोदय, आमदार गुलाबभाऊ, अनिलदादा, याच ठिकाणी आमचे राजूमामा, मंगेशदादा, किशोरआप्पा, चिमणाबा, सगळे महायुतीचे आमचे सगळे नेते आणि शीर्षस्थ नेतृत्व जे आमचं आहे, मोदीजी आहे, नड्डाजी आहेत आणि अमितभाई शाह आहेत, ह्या सगळ्यांनी, प्रदेशाचे अध्यक्ष आमचे बावनकुळे साहेब आहेत, खूप सगळ्यांनी व्यवस्थितरित्या लक्ष घातल्यामुळे आणि सगळ्यांनी माझ्यावर विश्वास दाखवल्यामुळे आजचा हा दिवस मला वाटतं आज दिसू शकतो आहे. पण ह्याच्यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांची पण खूप मेहनत आहे. उमेदवार फक्त स्वतः एकटा उभाच असतो, काम करत असतो, पण प्रत्येकपर्यंत पोहोचणं त्याला खरं शक्य नसतं, कारण 20 लाख मतदारांपर्यंत पोहोचणं एका उमेदवाराला शक्य नाही. पण तळागाळातल्या कार्यकर्त्यांचं आमचं जे काही केडर आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि महायुतीचं, त्याच्या माध्यमातून आम्ही सगळ्या जनतेपर्यंत पोहोचण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थाने आजचा हा विजय संपादन करता आला.
ताई, या विजया तुम्हाला खासदार बनवण्याचं स्वप्न उदय बापूंनी बघितलं होतं, मात्र आज ते नाही आहेत. कुठेतरी खंत वाटतं का या गोष्टीची?
हे बघा, खंत तर वाटणार आहे. माझ्या आयुष्याचं, माझ्या घरचं बॅकबोन उदयजी होते. मला आठवतं मी आत्तापर्यंत भरपूर निवडणुका लढले, पण निवडणुकीमध्ये साधं बूथ कोणाला दिले हे मला कधी माहिती नसायचं. माझ्या पाठीमागं ते सगळं सांभाळायचे आहे. पण ज्या वेळेला 4.5 वर्षापूर्वी ते गेले, त्याच्यानंतर ह्या 4.5 वर्षात खूप वाईट, कटू वाईट अनुभवांना आम्ही सामोरं गेलो. प्रत्येक क्षणोक्षणी त्यांची आम्हाला उणीव ही भासत होती. आजही आयुष्यातला एक कोपरा कायम रिता आहे. पण हे करत असताना त्यांच्या पाठीमागं त्यांनी केलेलं प्रचंड काम, प्रत्येक तळागाळापर्यंत पोचण्याचं काम आणि संघटनेच्या माध्यमातून एक चांगला पाया त्यांनी या ठिकाणी उभारला आणि मला असं वाटतं त्या पायावरच आज आम्ही सगळे उभे आहोत. पाठीमागं ते सोबत आजही मला असं वाटतं की आज आजूबाजूला ते कुठेतरी आमच्या आहेत आणि म्हणतात स्मिता तू लढ, मी तुझ्यासोबत आहे. खरं म्हणजे हा प्रसंग आमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता, पण आज ते नाही आहे याचं दुःखही आहे. पण हे करत असताना सगळ्या नेत्यांनी पण खंबीरपणे माझ्यासोबत उभे राहिले, कार्यकर्ते उभे राहिले, कुठेही त्याच्यात त्यांनी कमतरता केली आणि प्रत्येकाने आपली जबाबदारी त्या ठिकाणी सांभाळली, म्हणून मला असं वाटतं आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो.
तर आता तुम्ही खासदार झालेले आहेत, खूप या मतदारसंघाची खूप मोठी जबाबदारी तुमच्यावर असणार आहे. विशेष म्हणजे तुमच्याच अमळनेर तालुक्यातला पाडळसरे प्रकल्प असेल किंवा बेरोजगारीचा प्रश्न असेल, MIDC असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टींचं तुम्हाला आज जनतेला सामोरे जावं लागणार आहे. या गोष्टीचा कसं मानस असणार आहे तुमचा पुढे भविष्य?
मी प्रचाराच्या निमित्ताने जळगाव MIDCच्या सगळ्या आपल्या उद्योजकांना जेव्हा भेटले होते, त्यांच्या बऱ्याच समस्या त्या ठिकाणी होत्या. मला असं वाटतं की एक खासदार या नात्याने ज्या ज्या समस्या 5 वर्षात माझ्यासमोर येतील त्याचं निराकरण करणं मला असं वाटतं आम्ही त्याचं काम केलं पाहिजे. आपण सगळ्यांनी बघितलं असेल की जिल्हा परिषदचे अध्यक्ष असतानासुद्धा मी काही गोष्टींचा त्या ठिकाणी बदल करण्याचा प्रयत्न केला होता की येणाऱ्या व्यक्तीला सरळ उपलब्ध होणं. तर आपल्याला माहिती आहे की पूर्वी चिठ्ठी पत्र सिस्टीम असायची आणि वेळ घेतल्यानंतर मग बोलणं व्हायचं, पण मी तसा प्रकार कधी केला नाही. आजही माझ्याकडे कोणती व्यक्ती आली, मी कोणत्या ज्या त्या पदावर काम केलं असेल तर मी त्याच ठिकाणी त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न मला वाटतं त्या माध्यमातून केला. कारण नेत्यांची मला शिकवण होती, ज्या संघटनेत मी शिकले त्या संघटनेमध्ये मला हा संस्कार त्या ठिकाणी दिलेला होता. मला असं वाटतं आगामी काळात ज्याही समस्या असतील ते खासदार या नात्याने ते 100% सोडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न असेल. पण पाडळसरे धरण हा आमचा आत्मीयता विषय आहे आणि तो एकट्या अमळ तालुक्याचा नाही तर 6 तालुक्यांची ती संजीवनी आहे. त्याचं बॅकवॉटर यावलपर्यंत जातं, तिथून पुढं पुढचं शेगाव, ही कनेक्टिव्हिटी पार शहादा नंदुरबारपर्यंत आहे. आणि मला माहिती आहे की ते जर झालं तर सगळ्यात मोठी संजीवनी ही सगळ्या तालुक्यांसाठी असेल आणि त्यातनं शेतकरी राजा खुशी होणार आहे. शेतकऱ्याचा अर्थार्जनावर आपलं सगळं अवलंबून असतं. शेतकऱ्याचं अर्थार्जन जर वाढलं तर मार्केटवर त्याचा परिणाम होत असतो. म्हणून मला माहिती आहे की शेतकऱ्याला खुश करण्यासाठी आपल्याला पाडळसरे धरण महत्त्वाचं आहे. ते फायनल स्टेजला आहे, ते 100% पूर्ण होणार, त्यात कुठे आता शंका राहिलेली नाही आहे. आणि मला माहिती आहे, विश्वास आहे पंतप्रधान म्हणून नरेंद्रभाई मोदी नक्की शपथ घेतील आणि हे धरण आम्ही लवकरच पूर्ण करू आणि त्याचं काम प्रक्रिया माध्यमातून सुरू करू. बलून बंधाऱ्यांचा या ठिकाणी महत्त्वाचा विषय, तोही त्या स्टेजला जवळपास आहे, त्याच्याही माध्यमातून नक्की 100% बनेल. मला वाटतं नारपारचा एक विषय आहे जो अजून पेंडिंग आहे. हे विषय जर झाला तर मला वाटतं हा जो ड्राय भाग आहे, एरंडोल, पराळा, धरणगाव या सगळ्या भागाला तर मला वाटतं संजीवनी त्या माध्यमातून मिळेल. त्याच्या अनुषंगानेच मला असं वाटतं आपल्याला या ठिकाणी उद्योग आणता येतील. कारण एखादा उद्योग उभारायचा असेल तर त्याला रस्त्याची दळणवळण लागतं, कनेक्टिव्हिटी लागते, वीज लागते, पाणी लागते. दोन गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत, पण तिसरी गोष्ट जी आहे पाणी. कारण उद्योग येताना जर पाणी नसेल तर ते या ठिकाणी इन्व्हेस्ट करायला तयार होत नाही. मला वाटतं पाणी जर आलं तर इन्व्हेस्टर पण आपल्या या ठिकाणी नक्की सापडतील आणि मला विश्वास आहे की आम्ही या माध्यमातून नक्की काम करू आणि आपल्या मुलांना इथं रोजगार उपलब्ध करण्यासाठी एक वाटचाल त्या ठिकाणी. पण हे करत असताना महिला सक्षमीकरण आम्ही बोलतो, पण खऱ्या अर्थाने त्यांना सक्षम बनण्यासाठी मला वाटतं आम्ही काम केलं पाहिजे.
हा माझा तोच प्रश्न होता ताई आता की जळगाव लोकसभेमध्ये पहिल्यांदाच महिलेला संधी मिळाली आणि पहिला महिला खासदार होण्याचा मान तुम्ही पटकावलेला आहे, तर महिलांसाठी काय विशेष धोरण असणार आहे? कारण बऱ्याच जळगाव जिल्ह्यामध्ये महिलांच्या पण बऱ्याच समस्या आहेत.
समस्या आहेत. आपण बघितलं असेल की ह्या निवडणुकीमध्ये बचत गटाच्या महिलांचं खूप मोठं प्रमाण मतदानात खूप मोठा टक्का महिलांचा वाढला आहे, कारण एक महिला उमेदवार त्या ठिकाणी दिली आहे. आणि बचत गटाच्या माध्यमातून महिला बचत करतात, पण एखादा छोटा मोठा उद्योग करायची त्यांची मानसिकता नाही आहे. मला वाटतं ती मानसिकता निर्माण करणं आणि एखादा उद्योग जर त्यांनी सुरू केला तर त्या स्वतःचं तर पोट भरतील, पण त्याच्याबरोबर अजून 2, 5, 10 महिलांना त्या कामाला लावू शकतील. मला वाटतं ह्या माध्यमातून जर गेलं तर ते व्होकल फॉर लोकल आम्ही जो काही नारा दिला होता तो आम्ही कुठेतरी वाटतं पूर्ण करू शकतो. खऱ्या अर्थाने आर्थिकदृष्ट्या जर महिला सक्षम झाली तर घराचा गाडा ती चांगल्या पद्धतीने उभारू शकते. म्हणून मला असं वाटतं की आम्ही ह्या मतावर तर नक्कीच महिलांच्या, म्हणजे प्रत्येक घटकाला ज्या ज्या समस्या असतील, उद्योजकांच्या समस्या असतील, महिलांच्या समस्या असतील, त्याला प्रत्येक गोष्टीला हात घालण्याचा ठिकाणी प्रयत्न असेल.
तर या होत्या आपल्यासोबत स्मिता वाघ. जळगाव जिल्ह्यातल्या बेरोजगारी असेल किंवा वेगवेगळ्या समस्या असेल, त्या समस्या सोडवण्याचा आगामी काळामध्ये प्रयत्न असणार आहे. मात्र जळगाव लोकसभेत पहिली महिला खासदार झाल्यामुळे महिलांचं सक्षमीकरणावरही सुद्धा भर असल्याचं या ठिकाणी त्यांनी आपला विश्वास या ठिकाणी व्यक्त केला आहे. Kishor Patil, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.